उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याच युतीत एकनाथ शिंदे असून देखील, ते महायुतीत असून देखील त्यांना दोघेही नेते सुट्टी देत नाहीयेत अशा बातम्या सध्या सुरू झाल्या. मग एकनाथ शिंदे यांनी देखील याच कारणामुळे आपलीच स्वतःची शाळा सुरू करायच्या तयारीत आता ते आहेत असं देखील म्हटलं जातंय. आता तुम्ही म्हणाल एकनाथ शिंदे नवीन पब्लिक स्कूल वगैरे काही सुरू करतायत का? तर नाही, तसं नाही. सध्या एकनाथ शिंदे यांची महायुतीत धुसफूस सुरू आहे अशा बातम्या आपण ऐकल्याच. मात्र शिंदे देखील आता महायुतीला जुमानणार नाहीयेत हे ते स्पष्टपणे दाखवून देत आहेत. आता असं काय काय घडलंय तर आजच मी एक बातमी पाहिली, त्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत एक ऑनलाईन बैठक घेतली आणि त्यात शिक्षण पदवीधर निवडणुकीसाठी शिंदे मोर्चे बांधणी करतायत. तसेच याच बैठकीत महायुतीबाबत पदाधिकाऱ्यांनी तक्रार देखील केलेली आहे एकनाथ शिंदेकडे, त्यांच्याच पदाधिकाऱ्यांनी शिंदेकडे तक्रार केली आहे. त्यामुळेच या शिक्षक पदवीधर निवडणुकीबाबत जो निर्णय शिंदेंनी घेतलाय त्यामुळे शिंदे यांना जर महायुतीत सुट्टी मिळत नसेल तर आपलीच शाळा सुरू करायच्या तयारीत ते आहेत का असा प्रश्न सर्वांना पडतो. आता नेमकं काय काय घडलंय म्हटलं जात आहे, निवडणुकीच्या तोंडावर मातोश्री बाहेर ठाकरेंना, उद्धव ठाकरेंना डिवचणारे बॅनर देखील लावण्यात आले. त्यामुळे या सर्वातून एकनाथ शिंदे नक्कीच काहीतरी मोठी प्लॅनिंग करतायत हे दिसून येते. बॅनरमध्ये काय काय आहे हे मी सांगतोच, मात्र आगामी महापालिका निवडणुकीत, स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदे नक्की काय गेम करतायत हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर कोकण पश्चिम महाराष्ट्रात काही भागात महायुतीत निवडणुका होणं, तिघांनी एकत्र निवडणूक लढवणं, सत्ताधारी पक्षातील तिन्ही पक्षांनी एकत्र निवडणूक लढवणं सध्या धुसर असल्याचं दिसतंय. आणि तसा सूर देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या बैठकीत देखील आज उमटलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये त्या बैठकीमध्ये एक असा सूर पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आला आणि युतीमध्ये निवडणुका न झाल्यास स्वतंत्र लढण्यासाठी सज्ज राहण्याच्या सूचना या बैठकीत दिल्या गेल्या. आता ही जी बाब आम्हाला बैठकीची कळली आहे तेच नंतर शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के यांनी देखील समोर येऊन सांगितले आहे, mahayuti एकत्र नाही आली तर आम्ही स्वबळावर लढू अशी प्रतिक्रिया नरेश म्हस्केंनी देखील दिलेली आहे. याशिवाय प्रशासनाकडून 1 नोव्हेंबर पासून पदवीधर व शिक्षक मतदारसंघासाठी नव्याने मतदार याद्या तयार करण्याचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता 2020 मध्ये नाव नोंदणी असलेल्या पदवीधर व शिक्षकांना पुन्हा नव्याने नाव नोंदणी करणं आता आवश्यक आहे.
आता निवडणूक आयोगाने राज्यातील पदवीधर व शिक्षक मतदारसंघातील मतदार नोंदणीचा कार्यक्रम जाहीर करीत एक प्रकारे या निवडणुकीचा जणू बिगुलच फुंकलेला आहे. आता लागा कामाला असा संदेश देणारा हा कार्यक्रम ठरतो जेव्हा मतदार याद्यांचं नाव जेव्हा असतं ते आपल्याला ऍड करायचं असतं तेव्हा. आता या दोन्ही विधान परिषदेच्या निवडणुकीत ठराविक मतदार असतात. राजकीय चिन्ह नव्हे तर कोण पाठीराखे यास आहेत यास महत्व असतं, चिन्हांसाठी यामध्ये महत्व नसतं. अर्थात mahayuti किंवा महाविकास आघाडी असे बॅनर चिपकलेले आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून राज्यातील सत्ताधारी तसेच विरोधी पक्ष प्रतिष्ठा पणाला लावून ही निवडणूक लढवित असतात. प्रत्यक्ष निवडणुकीस वर्ष बाकी असलं 2026 मध्ये या रिक्त होणाऱ्या औरंगाबाद, पुणे व नागपूर पदवीधर तसेच अमरावती व पुणे शिक्षक मतदारसंघात निवडणुका होणाऱ्या पुढच्या वर्षी होणार आहेत. मात्र या निवडणुकांच्या शिक्षण पदवीधर निवडणुकीसाठी देखील मोर्चेबांधणी एकनाथ शिंदेंनी सुरू केली असल्याचं आता म्हटलं जात आहे. काल एकनाथ शिंदेंनी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र मंत्री आमदारांची देखील बैठक घेतलेली आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघ निवडणुकीसाठी जास्तीत जास्त अर्ज भरण्याच्या सूचना त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मंत्र्यांना, आमदारांना सगळ्यांना देऊन ठेवल्या आहेत. त्यामुळे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात काही भागात शिवसेनेमध्ये आता स्वबळाचे वारे वाहू लागले आहेत का अशी चर्चा सुरू झाली. काही ठिकाणी युतीमध्ये निवडणुका लढणं शक्य नसल्याचं किंवा तशी शक्यता धूसर असल्याचा सूर हा शिंदेच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये देखील आज उमटलेला आहे. त्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीत कुठे स्वबळावर लढलं जात आहे आणि कुठे युती करून लढलं जात आहे याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. आता यातच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी ठाणे, बदलापूर आणि नवी मुंबईचा संघर्ष आपण पाहिलेला आहे. तशा ज्या घटना घडतायत ठाणे, नवी मुंबई आणि बदलापूरमध्ये त्याचे सविस्तर वेगवेगळे व्हिडिओज हे आम्ही केलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही पहा. मात्र याशिवाय रायगड, सांगली, सातारा, नाशिक, पालघर या जिल्ह्यांमध्ये देखील महायुतीचं अद्याप गणित बसलेलं नाहीये असं देखील कळतंय. त्यामुळे या सगळ्यात शिंदेंना ज्याप्रमाणे ठाणे, बदलापूर आणि नवी मुंबईमध्ये संघर्ष करायला लागतोय तोच संघर्ष पाहता आणि ज्याप्रमाणे भाजप शिंदेच्या पदाधिकाऱ्यांना कोंडीत पकडताय त्यानुसार शिंदे बहुतेक एकला चलोचा नारा देतील असं दिसतंय. कारण की स्थानिक पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, आमदार आहेत, ते म्हणतात की आम्हाला भाजप मदत करत नाहीये, अशा प्रकारे विकास कामांमध्ये जे आहे तिथे मदत करत नाहीये असा सूर जो आहे बैठकीमध्ये उमटतोय. आता शिंदे यांच्या शिवसेनेने मातोश्री बाहेर ठाकरेंना डिवचणारे बॅनर देखील लावले आहे. याच बॅनरमध्ये यंदाचा महापौर शिवसेनेचाच असं लिहिलेलं आहे. यातून पुन्हा एकदा मुंबईतच भाजपला आव्हान शिंदेचा पक्ष देतोय का, मुंबईमध्येच महानगरपालिका मुंबईच्या ज्या आहेत तिथेच आव्हान देतोय का असा प्रश्न देखील उपस्थित राहतोय.
ज्याप्रमाणे बॅनर लागलाय त्यानुसार एकला चलोचा नारा आहे का, असा पण प्रश्न मग स्थानिक पातळीवरती जर नेते तसे करतायत तर तो मग आपोआपच पडणं हे साहजिक आहे. आता या सगळ्यात शिवसेनेचा जो स्वबळाचा इशारा देण्यात आलाय तो इशारा सर्वांचे लक्ष वेधतोय. आज जी नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत ठाण्यात बैठक झाली आहे, त्यात जर जवळपास ठाणे महापालिकेत स्वबळावर लढण्याची मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आनंद आश्रममध्ये केलेली आहे, तिथे आज त्यांची बैठक जी आहे ती झालेली आहे. भाजप देखील विकास कामांमध्ये अडचणी आणतोय असा सूर त्यांनी या बैठकीमध्ये उमटवला आणि त्यात नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांची समजूत देखील काढली जात होती, अशा प्रकारची माहिती आता आजची जी बैठक झालेली आहे त्यातून मिळते. संपूर्ण चित्र पाहता तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे हे स्वबळावरती जातील का, किंवा तोच ऑप्शन आता त्यांना महायुतीतले दोन्ही नेते अजितदादा आणि मुख्यमंत्री devendra fadanvis तोच ऑप्शन त्यांच्याकडे ठेवणार का? कारण की ज्याप्रमाणे नवी मुंबईमध्ये राजकारण तुम्ही पाहताय, गणेश नाईक कशा प्रकारे दबाव आणतायत, त्यांना देखील एकला चलोचाच नारा जो आहे तो नवी मुंबईमध्ये द्यायचा आहे. शिवाय ठाण्यामध्ये आता एकनाथ शिंदे यांचं बळ असल्यामुळे त्यांच्या विरोधात मग mahayuti म्हणून हे दोन नेते वेगळे लढतील का, की स्वबळाचा नारा तिथे भाजप देईल, हे देखील तिथे देखील पाहण्यासारखं असेल. शिवाय बदलापूरमधचं राजकारण देखील आम्ही सांगितलेलं आहे, त्यामुळे हे सगळे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला सजेस्ट झाले तर ते तुम्ही नक्की पहा आणि यावरती तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.